परभणी लोकसभा मतदारसंघातून रासपचे महादेव जानकर हे चौदा हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांनी पिछाडीवर. परभणी लोकसभा मतदारसंघातून महादेव जानकर पिछाडीवर. नमस्कार. लोकसभा निवडणुकांचा निकाल सध्या आपण पाहत आहोत. निवडणूक आयोगाच्या अधिकृत माहितीनुसार परभणी लोकसभा मतदारसंघाची आकडेवारी आपण सध्याची पाहणार आहोत. संजय जाधव शिवसेना ठाकरे गटाचे यांना एकाहत्तर हजार नऊशे बारा अशी मते पडलेली आहेत. तर महादेव जानकर रासप यांना सत्तावन्न हजार पाचशे तीस अशी मते पडलेली आहेत. तर पंजाबराव डख वंचित यांना चौदा हजार दोनशे सदुसष्ट अशी मते मिळाली आहेत. तर परभणी लोकसभा मतदारसंघातून रासपचे महादेव जानकर हे तब्बल चौदा हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांनी पिछाडीवर पडलेले आहेत. संजय जाधव शिवसेना ठाकरे गटाचे हे सध्या परभणी लोकसभा मतदारसंघातून आघाडीवर आहेत.